नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मैत्रिणींनो, आता दोन दिवसावर आपली संक्रांत आलेली आहे. उद्याचा दिवस गेला का परवाच्या दिवशी आहे संक्रांत. आणि ॲडव्हान्समध्ये तुम्हाला मी आजच संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते सर्वांनी. आणि स-, संक्रांत म्हटल्यावर बायकांचा सण आणि बायकांचा सण आला की साडी आलीच. तर मैत्रिणींनो, मला एक गोष्ट अशी सांगायची आहे, मी संक्रांतीसाठी साडी पण घेतलेली आहे. आता ती कधी घेतली, कशी घेतली ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आता माझा संक्रांतीची कशी साडी आहे ते तुम्हाला अगोदर दाखवते मी. तर तुम्ही पाहू शकता, मी ही साडी संक्रांतीला घेतली, संक्रांतीला नाही म्हणता येणार पण त्याच्या आधी घेऊन ठेवली होती ती. आता मी दोन साड्या दाखवणार आहे आणि त्या साडीतले तुम्हाला सांगणार आहे की त्या साड्या जर मी घेतलेल्या आहेत पण त्या साड्या मी कधी घेतलेल्या आहेत तर ते सांगते. अगोदर साड्या दाखवते, मग तुम्हाला पुढची स्टोरी सांगते. तर ही एक साडी घेतलेली आहे आणि याच्याबरोबरच मी ही पण एक साडी घेतलेली आहे. आता मला म्हणजे मी ह्या दोन साड्या संक्रांतीसाठी म्हणजे मी ही साडी आहे ना येलो कलरची, ती माझ्या बर्थडेला घेतली होती. ऑक्टोबर महिन्यात माझा बर्थडे होता त्यावेळेस घेतली होती आणि त्याचा हा ब्लाऊज पीस आहे, तुम्ही विचार करा. आणि त्यानंतर ही साडी घेतली होती, त्याच वेळेस घेतली होती, पण ही कशाला घेतली होती, ही दिवाळीसाठी घेतली होती. तर त्यावरचा हा ब्लाऊज पीस आहे, अजून काय मी स्टिच केलेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं असतं, जे टेलर असतं, जे मशीन काम करतं, जे ब्लाऊज शिवतं ते ना दुसऱ्यांचे ब्लाऊज शिवतात, पण ते स्वतःचे ब्लाऊज लवकर कधीच शिवत नाहीत, कारण की त्यांना टाइमच नसतो. आणि मला सुद्धा आता खूप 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 काम आहे, लोड खूप आहे ब्लाऊजचा, तरी सुद्धा आता संध्याकाळचे सात वाजलेत आणि मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतीये. का आता आज दिवसभर माझा इतका कामात वेळ गेला आणि सकाळी सकाळी उठून आमच्या इथं म्हसोबाची यात्रा सुद्धा आहे आणि त्या यात्रेमुळे मला सगळंच काम करावं लागतं. उद्या यात्रा आहे, उद्या तर काय मला व्हिडिओ तुमच्याबरोबर कोणताच शेअर करता येणार नाही, त्यासाठी मी तुम्हाला आत्ताच सॉरी म्हणतीये, कारण की उद्या तर म्हणजे यात्रा यात्रा म्हटलं पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे, संध्याकाळ तिथं कीर्तन वगैरे असं संध्याकाळच्या वेळेस आमच्या इथं म्हसोबाची यात्रा असते. तर म्हणजे तो शॉर्ट पण म्हणजे मी थोडंसं काहीतरी तुमच्याबरोबर ते नक्की शेअर करेन व्हिडिओ शॉर्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि मला आता एक गोष्ट सांगा, आता मी ह्या दोन साड्या ठेवल्या तिथं, तुम्हाला दाखवल्या, आता ह्या ज्या आहेत त्या माझ्याच आहेत बरोबर. आता मला तुम्ही सांगा संक्रांतीसाठी याच्यातली कोणती साडी मी घालू शकेल, कोणती साडी चालती संक्रांतीला. कधी कधी काय होतं, नेहमी ब्लॅक कलर म्हणजे संक्रांतीसाठी स्पेशल कलर कोणता असतो, ब्लॅक. ब्लॅक साडी ही संक्रांतीला नेहमी घालतात मैत्रिणी, पण कधी कधी काय होतं संक्रांतीच्या दिवशी ब्लॅक कलर चालत नाही असं असतं, असं मला म्हणजे असं मला वाटतं, म्हणजे मी पण असं ऐकलेलं आहे बरं का, तसं नाही की मी पण ऐकलेलं आहे. आणि मी ह्या दोन साड्या घेतलेल्या आहेत. आता ह्यावरचे ब्लाऊज शिवून होईल का नाही हे मला पण माहिती नाहीये. आणि आत्ता संध्याकाळी मला कोणता ब्लाऊज शिवायचा आहे, आता कस्टमरचाच आहे, त्याला संक्रांतीसाठीच हवाय. तर त्यांनी हा जो ब्लाऊज पीस आहे काठाचा आहे, काठाचा आहे हा ब्लाऊज पीस, हे पाहू शकता तुम्ही, इथं काटेत ब्लाऊज पीस आहे, याचं एक मीटर अस्तर आहे, ते मला आता स्टिचिंग करायचंय. तर मग आता माझे ब्लाऊज होईल का याची गॅरंटी नाहीये मला, पण मी प्रयत्न करणार आहे. कारण की नेहमी काय होतं, मी सगळ्यांचे ब्लाऊज शिवून देते पण माझा ब्लाऊज शिवणं होत नाही. आता ह्या ज्या साड्या आहेत त्याला पिको वगैरे काहीही केलेला नाही, हे पाहू शकता. हे साडीचा पदर काट आहे, म्हणजे नेसता पदर आहे, याला कोणत्या बाजूचं पिको वगैरे मी काहीच केलेला नाहीये. एकदम जशी साडी आहे तशीच फक्त त्याचा हा ब्लाऊज पीस साडीतून वेगळा करून ठेवला तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हा जो साडी आहे त्याच्यावर अशा पद्धतीचा blouse design आहे, म्हणजे असा ब्लाऊज आहे याच्यावरती. आता ह्या दोन्हीमध्ये मी कोणती साडी घालू संक्रांतीसाठी ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचंय, कारण की आता ह्या दोन साडीमध्ये कोणता कलर चालतो कोणता नाही मला हे काही माहीत नाही. त्यासाठी तुम्ही मला सांगायचंय मैत्रिणींनो संक्रांतीला मी कोणती साडी घालूया. आणि एका मैत्रिणी एका ताईंची कमेंट होती की मी जे स्टँड बनवले कसलं, तर मी जे नॉड अडकवायला लेस अडकवायला जे काय म्हणतात त्याला कपाट बनवले, कपाट म्हणल्यापेक्षा एक रॅक बनवली आहे लेस वगैरे अडकवण्यासाठी. ती ताई त्या ताई काय म्हणल्या, ती नॉड बन तुम्ही जी मांडणी बनवली आहे ती मला दाखवा, ती किती किमतीला घेतीये घेतलेली आहे ती पण मला सांगा. तर त्यांच्यासाठी त्यांना मी ह्या व्हिडिओतून असं सांगते, ती आम्ही मांडणी विकत घेतलेली नाहीये, आमच्याकडे प्लाउड होतं, त्या प्लाउडमधून ती मांडणी रेडी केलेली आहे आम्ही. तरी पण आम्हाला तीन एक हजार रुपये खर्च आलेला आहे त्याला, काय म्हणतात त्याला प्लाउड आमचं घरचं होतं तरी सुद्धा. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, ते आमचं प्लाउड असल्यामुळं आम्ही ते बनवून घेतली मांडणी, त्याला किंमत म्हणजे विकत आणलेली नाहीये. आम्ही ते काय म्हणतात सुतार असतात तर ते बनवतात कपाट, म्हणजे जे लाकडी वस्तू बनवतात त्यांच्याकडून ती आम्ही बनवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ते कपाट पण मी तुम्हाला दाखवते. आणि इतके छान ते कसं आपल्याला कुणाला कस्टमरला द्यायचं असलं किंवा आपल्याला यूज करायचं असलं पटकन आपण तेवढी नॉड ओढून काढू शकतो. कसं मी तुम्हाला दाखवते ते सुद्धा आता एक नॉड काढून दाखवते. हे पाहू शकता, अशा नॉड आहेत, भरपूर नॉड आहेत अशा, हे पाहू शकता. हे म्हणजे अशा ज्या नॉड आपल्याला जशा लागतील तशा आपण काढून कस्टमरला देऊ शकतो, आपण पण यूज करू शकतो आपल्या ब्लाऊजला, कस्टमरच्या ब्लाऊजला. आणि कुणाला विकत हवे असेल मीटर साईज नाही त्या सुद्धा त्या पद्धतीने आपण देऊ शकतो. पण मैत्रिणींनो मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगायचंय मी संक्रांतीला कोणती साडी घालू. आणि आता हा ब्लाऊज मी स्टिचिंग करणार आहे. आता मला स्वयंपाक करायचा आहे, साडेसात वाजत आले असतीलच.
घरात जाते, स्वयंपाक वगैरे करते. मग हा मग काय करायचं, मला बाहेर जायचं कारण की उद्या यात्रा आहे, बाहेर सारवून वगैरे घ्यायचंय, झाडून वगैरे घ्यायचंय. मग स्वय जेवणाची तयारी करून स्वयंपाक झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर मी सारवून घेणार आहे. आणि ते सारवून झाल्यानंतर मग मी हा ब्लाऊज कटिंग करून स्टिचिंग करणार आहे. तर मैत्रिणी तुम्ही, मी पुन्हा एकदा सांगते, जे माझ्या नवीन मैत्रिणी असतील माझ्या चॅनलवर असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, आपल्या व्हिडिओला लाईक करायचे आणि मला कमेंट करून नक्की सांगायचे मी या दोन साड्यांमधली कोणती साडी नेसूया. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता ताईंना मी आपलं कपाट पण दाखवते आणि ते कपाट कशा पद्धतीने आहे ते तुम्ही पाहू शकता. तर त्या ताईंसाठी मी हा व्हिडिओ बनवतीये आणि हा व्हिडिओ म्हणजे ही जी मांडणी आहे ती कशा पद्धतीने बनवलेली तुम्ही पाहू शकता मैत्रिणी. खूप छान अशी ही मांडणी आहे आणि तिच्यामध्ये खूप एका एका जी लाईन आहे रीळची त्याच्यामध्ये पंधरा ते सोळा रीळ बसतात किंवा नॉडचे बंडल, लेसचे बंडल पंधरा ते सोळा बसतात. अशा पद्धतीने ही मांडणी बनवलेली आहे. ह्या मांडणीला ना हे पाहू शकता इथे ना असं हे बनवले घेतलेलं आहे. हे काढलं का हे रीळचं आपलं बाहेर येतं आणि हे पुन्हा ह्याच्यात घातलं का व्यवस्थित व्यवस्थित राहतं. अशा पद्धतीने ही आपली मांडणी आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपला आजचा हा व्हिडिओ होता आणि उद्याचा व्हिडिओ जर आलाच तर येईल, कारण की उद्या खूप दगदग होणार आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे असतो, त्याच्यामुळं शक्यता कमी आहे व्हिडिओ यायची. तर मैत्रिणींनो मला कमेंट करून सांगायचं की कोणती साडी नेसूया. आणि पुन्हा एकदा तुम्हाला ॲडव्हान्समध्ये संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चला भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.